नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. नगरपालिका निवडणुकांचे जे निकाल लागले त्याच्यावरती आता खूप वेगवेगळ्या पैलूंनी चर्चा होते आहे. एक पैलू आम्ही खूप आधीपासून, म्हणजे जेव्हा पहिल्यांदा एकनाथ शिंदे प्रत्यक्ष शिवसेना घेऊन बाहेर पडले, म्हणजे शिवसेनेतून बाहेर पडले असं नाही, अख्खी शिवसेनाच घेऊन बाहेर पडले, त्याच वेळेसचे दोन अतिशय प्रमुख मुद्दे होते आणि आज परत तिथेच येऊन थांबलेले सगळं गाड. सगळ्यात पहिला मुद्दा होता की आपण हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन पंचवीस वर्षांपासून भारतीय जनता पक्षाच्या बरोबर आहोत. तीस वर्षांपासून, म्हणजे दोन हजार एकोणीसची गोष्ट होती आणि एकोणनव्वदची लोकसभा पहिल्यांदा लढली होती. म्हणजे एकोणीसला जेव्हा आपण टांग दिली भाजपला आणि या काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत गेलो, त्याला तीस वर्ष झाली होती युतीला. तेव्हा आपला जो हिंदुत्ववादी मतदार आहे, त्याच्यानंतर राम मंदिराचं काम सुरू झालेलं, लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि अशा वातावरणामध्ये आपण आपल्याला लोक प्रत्यक्ष निवडणुकीत दारात उभं करणार नाहीत, हे एकनाथ शिंदेंचं अनालिसिस होतं. दुसरा जो मुद्दा एकनाथ शिंदेंनी तेव्हा उपस्थित केला होता, आज तागायत त्याचं उत्तर उद्धव ठाकरेंनी दिलेलं नाही, त्याचे परिणाम ते भोगतायत की आपल्या कार्यकर्त्यांची उपेक्षा होती आहे. सर्वसामान्यपणे गावोगावी पसरलेला जो कार्यकर्ता आहे त्याची मुस्कटदाबी राष्ट्रवादीच्या तेव्हाच्या पालकमंत्र्यांकडून केली जात होती, असा तो आरोप होता. त्याच्यानंतर चिन्ह कोणाला, बाप चोरला, पक्ष चोरला, नाव चोरला, बोंब झाली, कोर्टात गेले, सगळं झाल्याच्या नंतर सुद्धा एकनाथ शिंदेंच्याच ताब्यामध्ये नावही राहिलं, चिन्हही राहिलं. त्यांनी प्रत्यक्ष काम करून मीच बाळासाहेबांचा कसा कर्मवारस आहे हे पण सिद्ध करून दाखवलं. आणि ह्याच्यावरती शिक्कामोर्तब दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये सुद्धा झालेलं आहे. दोन हजार चोवीसच्या एकनाथ शिंदेंना जास्त मतं मिळालेली आहेत, त्याच्या बरोबरीनं त्यांनी खासदार निवडून आले. पण त्याहीपेक्षा स्पष्टपणे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोन हजार एक दोन हजार चोवीसला सर्वसामान्य लोकांनी एकनाथ शिंदेला, मी भाजपची मतं ह्याच्यामध्ये घेत नाही, एकनाथ शिंदेना मतदान करून सत्तावन्न जे आमदार त्यांच्या पदरामध्ये टाकले, त्याच्यातून हे सिद्ध करून दाखवलं की ह्यांची शिवसेना खरी आहे. अजून त्याचा पुढचा भाग म्हणजे या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकूण महाविकास आघाडीचे जेवढे नगराध्यक्ष नाहीत त्याच्यापेक्षा जास्त मतदार, जास्त नगराध्यक्ष या एकट्या एकनाथ शिंदेने निवडून आणलेले शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरती, नावावरती. अजून तुम्हाला मी पुढचा पुरावा या छत्रपती संभाजीनगरमध्ये देतो. अनय जोगळेकरांनी त्याच्यावरती व्हिडिओ केलाय, तुम्ही आवर्जून बघा. या ठिकाणचे माजी महापौर रशीद मामू गरम पाणी भागातून ते निवडून यायचे आणि त्यांच्या याच्यामध्ये पाकिस्तानचे जिंदाबादचे नारे दिले गेले, त्यांच्यावरती खटला दाखल झाला, त्याचा फार मोठा इश्यू शिवसेनेने केला. आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना पक्षात घेतलं.
आता मला सांगा तुम्ही की ह्याला काय म्हणावं नेमकं, की आम्ही ज्याला ती कायमस्वरूपी हिरवी सेना म्हणायला लागलो, हे तथाकथित ह्या वाघाचे तर काहीच उरलेलं नाही, किंवा त्या सिंहाच्या बाबतीत जसं सांगतात तसं आयाळ काढून घेतली, नखं काढून घेतले, त्याची डरकाळी लहान करायला लावली, त्याचे सुळे उपटले आणि मग ते काय उरलंच नाही, किंवा तो वाघ वाघच उरला नाही, त्याची शेळी झाली जे म्हणतो ते प्रत्यक्ष त्याचा पुरावा यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये दिला. दोघा जणांच्या बाबतीत अतिशय कडक आणि टोकाची भूमिका, प्रसंगी वाईट वाटेल, पुरोगामित्वाला बिलकुल शोभणार नाही अशी बाळासाहेबांनी घेतली होती. घरात खायला नाही पीठ, कशाला हवे विद्यापीठ. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देण्याचं जे नामांतराचा दीर्घ लढा चालला त्याच्यावरती दिलेला टोमणा आहे बाळासाहेबांनी याच ठिकाणी मराठवाडा सांस्कृतिक मैदानाच्या मैदानावरच्या प्रचंड मोठ्या सभेमध्ये. म्हणजे तो एक इशारा दिला, तो चूकच होता, अशा पद्धतीनं बोलायला नाही पाहिजे, पण त्याचा परिणाम असा झाला की जे दलित राजकारण स्वतःला वेगळं म्हणून दलाली करत होतं, अडवून बघत होतं, त्या दलित राजकारणाला बाहेर पडून आणि त्याच्यातले दलित बाजू दलितांमधले सुद्धा पूर्वाश्रमीचे महार नवबौद्ध बाजूला करून बाकीच्या जाती, बाकीच्या बहुजन जाती एकत्र करून शिवसेनेचं राजकारण सुरू झालं. दुसरं म्हणजे क्लिअर कट स्पष्टपणे पाकिस्तानला पाकड्यांनो जा ना तिकडे, याच मराठवाडा सांस्कृतिक मैदाना मंडळाच्या मैदानावरतीच्या सभेमध्ये बाळासाहेबांचे ते उद्गार आहेत गाजलेले, जा ना तिकडे, ज्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो वगैरे असं ते बोलायचे. त्यांची ती शाल, गळ्यातली कवड्याची माळ, त्या रुद्राक्षाची माळ, पूर्णपणे मागं भगवा असलेला तो मंच सजवलेला असायचा, शिवाजी महाराजांचा पुतळा बाजूला असायचा, ते शिवसेनेचा ढाण्या वाघ कोरलेला असायचा. ही अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदची गोष्ट आहे, किंवा पहिल्या महानगरपालिकेच्या इथल्या निवडणुकीची गोष्ट आहे शहाऐंशी सत्याऐंशीची, मी तुम्हाला सांगतो सत्याऐंशी माझ्या माहितीप्रमाणे. मग हे जे सगळी प्रतिमा तयार केलेली होती त्याला कोणी सगळ्यात पहिल्यांदा हे केलं? याच ठिकाणी इम्तियाज जलील अगदी पाच हजारच्या फरकाने जेमतेम निवडून आले होते लोकसभेला, कारण की परत परत तुम्ही तोच उमेदवार दिला होता लोकसभेला चंद्रकांत खैरेच्या रूपानं प्रतिक्रिया म्हणून. पण त्याच्यानंतर पुढे अख्ख्या मराठवाड्यामध्ये आठ पैकी सात जागा काँग्रेस, राष्ट्रवादी आणि त्या ह्यांनी जिंकलेल्या असताना महाविकास आघाडीने एकच जागा या छत्रपती संभाजीनगरची तितक्या ह्याच्यामध्ये शिवसेनेने जिंकली होती, संदीपान भुमरे पाटील. म्हणजे मूळ शिवसेना विरुद्ध युबीटी विरुद्ध इम्तियाज जलील अशी ती लढत झाली होती. तरी मताची फाटाफूट झाली नाही कुठल्या परिस्थितीमध्ये आणि इम्तियाज जलील यांना निवडून दिलं नाही लोकांनी दुसऱ्यांदा. ठामठोकपणे स्पष्टपणे तेव्हा परत शिवसेना आणि तीही लोकांना जी मूळची शिवसेना वाटती ती निवडून दिलेली होती त्या छत्रपती संभाजीनगरमध्ये. तेव्हाचे खासदार असलेले इम्तियाज जलील नुपूर शर्मांना चौकात लटकून फाशी दिली पाहिजे असं म्हणले होते. हे सगळं लोकांनी लक्षात ठेवलं. दोन हजार एकोणीसच्याच निवडणुकीमध्ये लगेच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जिल्ह्यातल्या नऊच्या नऊ जागा युतीच्या निवडून आणल्या होत्या. ह्यांनी तिकडे उडी मारली. मग त्याच्यानंतर जेव्हा एकनाथ शिंदे बाहेर पडले तेव्हा इथले बहुतांश आमदार हे त्यांच्याबरोबरती आले. हे सगळं झाल्याच्या नंतर आत्ता महानगरपालिकेची निवडणूक तोंडावरती आहे आणि रशीद खान मामू यांच्या विरोधात तुम्ही एवढं सगळं मोठं काय म्हणता येईल तिला सगळं धिंगाणा घातला होता, सगळं वातावरण तापवलं होतं. आणि ह्या मराठवाड्यातलं ते लोण पुढे म्हणजे औरंग छत्रपती संभाजीनगरचं लोण पुढे अख्ख्या मराठवाड्यात पसरलं. तेव्हापासूनच माझा परभणी जिल्हा कायमस्वरूपी म्हणजे आधीपासूनच ज्या वेळेस इथे मोरेश्वर सावे अपक्ष म्हणून, कारण की त्यांना अधिकृतरित्या शिवसेनेचं चिन्ह मिळालं नव्हतं, मशाल चिन्हावरती निवडून आले, त्याच ठिकाणी परभणीला मराठवाड्यातला पहिला खासदार शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावरती अशोक देशमुख माझ्या परभणीला निवडून आलेले. आणि तुम्ही आता काय केलं? बाळासाहेबांचा वारसा म्हणत असताना माझ्या तमाम हिंदू बांधवांना भगिनी म्हणायची तर तुमची हिंमत नाही. उद्धव ठाकरे या त्याच मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावरती जेव्हा सभा घेतात तेव्हा त्यांची हिंमत झाली नाही माझ्या हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो म्हणायची. आणि आताची तर परिस्थिती अशी की तुम्ही ज्या पद्धतीनं म्हणजे ही पूर्णच्या पूर्ण हिरवी सेना होऊन गेलेली, तुम्ही जो सेक्युलर बुरखा ओढलेला आहे, पांघरलेला आहे, त्यामुळे तुम्हाला तो हिंदू मतदार कशासाठी मत देईल? आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तो बाळासाहेबाचा वारस म्हणून एकनाथ शिंदेकडे बघत असेल आणि त्यांनी दोन नाही तीन वेळा सिद्ध केलेलं आहे. त्यांनी विधानसभा निवडणुकीत सिद्ध केलं, आधीच्या लोकसभा निवडणुकीत तुमच्यापेक्षा जास्त मतं त्यांनी त्याच्यात देऊन किंवा समोरच्या समोरच्या लढतीमध्ये एकनाथ शिंदेचे उमेदवार निवडून आलेले, तर त्याच्यानंतर आता नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, आता ह्या येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जो हिंदुत्ववादी मतदार आहे, दोन मधला फरक लक्षात घ्या, जो विरोधातला मतदार आहे त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाहीये, काही नवीन वेगळं सांगायचं नाहीये, पण जो हिंदुत्ववादी मतदार आहे, जो बाळासाहेबांना मानत होता, जो बाळासाहेबांचा वारसा शोधतो आहे, तो तुमच्याकडे येणार नाही. तो एकनाथ शिंदेकडे गेलेला आहे. ते चिन्ह, ते नाव आणि तो विचारांचा वारसा त्यांच्याकडे आहे, तुमच्याकडे नाही. तुम्हाला रशीद खान मामू जवळचे वाटतात, तुम्ही त्यांना जवळ घेऊन बसा, पण तुमच्यापासून हिंदुत्ववादी मतदार दूर गेलेला होताच आणि आता अजून दूर जाईल. आणि मग तुम्ही परत ई व्ही एमच्या नावानं बोंब मारताल, दिल्लीच्या नावानं बोंब मारताल, परत शिंदे आणि मिंदे म्हणत बसताल, परत टोमणे देत बसताल. म्हणजे यांचं हे संपायलाच तयार नाही. ते आपल्याकडं नाही का की काय ते म्हणतात ते तसं की गेलं तरी पण काय मूळ तसंच शिल्लक राहतं, तसं रस्सी जल गई बल नाही गया, असं ते हिंदीमधली म्हण आहे.
तसं यांचं यांचा सगळा पूर्ण पराभव झालेला आहे. राजकीय दृष्ट्या पुन्हा पूर्णपणे कुठंच म्हणजे यांची दखल घ्यायला कोणी तयार नाही. आणि तरीसुद्धा हे आत्ता रशीद खान मामूसारख्यांना जवळ करत असतील तर जर ज्या पद्धतीनं राहुल गांधी हे भाजपचे स्टार कंपेनर आहेत, त्याच पद्धतीनं उद्धव ठाकरे हे एकनाथ शिंदेची माणसं जास्तीत जास्त कसे निवडून येतील आणि उरला सुरला आपला मतदार सुद्धा कसं तिकडे जाईल याच्यासाठी प्रयत्न करणारा एकनाथ शिंदेचा स्टार कंपेनर आहे असंच म्हणावं लागेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.
धर्मजागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.